त्यामुळे काही फरक पडत नाही. आता त्याच्यात ताकद आली आहे एकत्र केल्यामुळे, आता विकणार नाही.
बापू पताडे यांना विनंती करतो की त्यांनी नानांचं शाल व श्रीफळ देऊन स्वागत करावं. आदरणीय नानांचं स्वागत मी बापूंना विनंती करतो त्यांनी. तसेच आजच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले माननीय श्री संजय कदम साहेब, संचालक, Maharashtra राज्य कृषी पणन मंडळ, पुणे.
हर पल
तीनों काम शुरू करें सिर्फ छह सेकंड में.
सारखंच पडतो का तो?
थोडा मोबाईल मागे घेता का सर? सर.
आदरणीय नाना रिबीन कापून या आंबा महोत्सवाचे शुभारंभ करतायत.
हो.
आलेल्या सर्व पाहुणे मान्यवरांच्या मान्यवर तसेच बाजार समितीचे सर्व संचालक मंडळ
चेहऱ्याचे थोडं खाली घ्यायला लावा ना. हे आणि खाली धरायला लावा का? रिबीन खाली धरायला लावा.
आदरणीय
मामा, दादा.
आपल्या या आंबा महोत्सव दोन हजार सव्वीस मध्ये
तसेच आजच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले माननीय श्री संजय कदम साहेब, संचालक, Maharashtra राज्य कृषी पणन मंडळ, पुणे.
पर Amazon पे it's totally effortless. Amazon पर मिले wear it with suggestion.
Madam, शंभर एक रुपये कमी नाही का?
तीन हजार रुपये पेटी.
सर्व मान्यवरांना विनंती की त्यांनी दीप प्रज्वलन करायचे.
आंबा महोत्सव आपण दरवर्षी करतो आणि त्याला बऱ्यापैकी लोकांचं सहकार्य मिळतं. आपल्या शहरामध्ये हापूस आंबा काही नव्याने येतो असं नाही. वर्षानुवर्ष खाजगी लोक हा व्यवसाय करत होते, आंबा आणत होते, पण मार्केट कमिटीच्या निमित्ताने या आंबा महोत्सव भरवणं आणि त्यांना डायरेक्ट शेत शेतकऱ्यांनी आंबा आणणं एक
हा हापूस आंबा महोत्सव केवळ आपल्या पुण्यामध्ये न करता जर तो विभागीय स्तरावर आयोजित करण्यात आला तर मला वाटतं की मोठ्या प्रमाणात आपले हापूस आंबा आंबा उत्पादक शेतकरी, केसर आंबा उत्पादक शेतकरी यांचा माल थेट.
किसन बापू पठाडे यांना विनंती करतो की त्यांनी नानांचं शाल व श्रीफळ देऊन स्वागत करावं. आदरणीय नानांचं स्वागत मी बापूंना विनंती करतो की त्यांनी रामबाबा शेळके यांना विनंती की त्यांनी.
आज आंबा महोत्सवानिमित्त आदरणीय नाना पणन संचालकाचे.
मग त्या चेअरमनला कधी त्या मॅनेजरला फोन करून सोडून द्यायची व्यवस्था करावी लागते. आणि म्हणून माहिती म्हणून मी आपल्याला ही गोष्ट सांगितली. पालोदकर साहेब म्हणून तिथे तुम्ही महा पणन महामंडळातले सगळे अधिकारी, आमची एक या मार्केट कमिटीच्या निमित्ताने एक विनंती आहे. विनंती एवढीच आहे की पालोदकर साहेबांनी त्यावेळेला सरकारचं भलं केलं, पन्नास एकर जमीन एका बँकेच्या कर्जासाठी महापिपरी जमीन ही सरकारला सरकारला दिली, त्यावेळेला रस्ती करून घेतलेली होती. मी त्यांना भेटायला गेले होतो त्यावेळेला त्यांच्या ऑफिसमध्ये, पण ते सापडले नव्हते मला. मी त्यावेळेला आमदार नव्हतो. त्या वाघण्याबाई होत्या, त्याला तुम्ही सांगितलं ते रस्ते करून सरकारच्या नावाने करून दिली. बारा तेरा कोटी रुपये होते. माझा आग्रह एवढाच आहे की मार्केट कमिटीला काही ना डेरे डेव्हलप करायला तुम्ही सांगाल तसं ती डेव्हलप करतात. आणि पणन मंडळाचे पैसे आहे तर पणन मंडळाचे पैसे सुद्धा मार्केट कमिटी परत करू शकतात, मार्केट कमिटी परत करू शकतात. आणि म्हणून ती जमीन मिळेल तर आणखी डेव्हलपमेंट आणखी डेव्हलपमेंट होऊ शकते. कारण इथं महापालिकेने सुद्धा आरक्षण टाकलं या जमिनीवर आणि त्यांचं सुद्धा डेपो इथं काम सुरू झालं, त्यांना ती जमीन काही गेली त्या आरक्षणामुळे. आणि म्हणून याच्यातली मार्केट कमिटी जी काही डेव्हलपमेंटची व्यवस्था अधिक करायची असते त्याच्यातली ती कमी आहे. आणि म्हणून फीज मार्केट कमिटीचा फीस टाकते, म्हणून शेतकरी बाहेर माल विकायची सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आता प्रथा सुरू झाली. कायदा तरी तसा नसला, आता कायदा फक्त फळं आणि भाजीपाला हे तुम्हाला विकता येतं बाहेर, अन्य कोणतीही शेतातली वस्तू बाहेर विकता येत नाही, तुम्हाला मार्केटमध्येच यावं लागतं. पण आपल्या मार्केट कमिटी ही काही फार लोकांना त्रास देत नाही, पण काही खूप मार्केट कमिटी आहे रस्त्यावर उभं राहून त्या कापसाच्या गाड्या अडवून पावत्या देतात त्यांच्या हद्दीमध्ये त्या क्षेत्रात. आणि म्हणून असं जिथं घडत होतं ते घडू नये म्हणून केंद्राने जो कायदे केले होते, तीन कायदे, त्याच्यात ही अट होती की या शेतकऱ्याला त्याचा माल कुठंही केव्हाही आणि कोणालाही विकता येईल. म्हणजे तुम्ही तुमच्या शेतातून विकू शकता, तुमच्या घरी आणून विकू शकता आणि कोणाला विकू शकता. तो व्यापारीच पाहिजे असा नाही, बिगर लायसन धारकाला सुद्धा विकू शकता. अशा प्रकारचं त्या तीन कायद्यामध्ये तरतूद होती. परंतु काही लोकांनी त्याला विरोध केला आणि विरोध केल्यामुळे ते कायदे मागे घ्यावे लागले. शेतकऱ्याच्या हिताचे असताना काही जणांच्या हिताचे नसल्या म्हणून तो परत घेण्याची वेळ आली होती. आणि म्हणून हे फक्त माहितीसाठी सांगतोय, तुम्हाला माहिती असावं म्हणून. काही सगळ्याच लोकांना, कारण मला खूप फोन येतात, आमची गाडी रस्त्यावर अडवली, ते पावती देतात. ही पेर कमी पेरत होता, ते आता अधिक पेरायला लागला. आंब्याचं तर आपल्याला खरं म्हणजे आंबा सगळ्या फळाचा राजा म्हणून आपण मान्य करतोय आणि त्याचा तसा प्रचार आहे. आपल्या भागातही आता केसर आंबा बऱ्यापैकी लागवड करतात, परंतु जे शेतकरी व्यवसाय म्हणून याच्याकडे पाहतील त्याच्या फळबागा चांगल्या आहेत. पण जे शेतकरी आपल्याला पूरक व्यवसाय आहे शेतीला अशा भावनेतून करतात त्याचं मात्र त्याच्याकडे दुर्लक्ष होतं. आणि म्हणून त्याची निगा घेणं करणं आणि वेळच्या वेळी त्याची औषधं आणि वेळच्या वेळी त्यांच्या पाण्याची व्यवस्था करणं आणि अधिकाधिक चांगलं झाड तयार करणं हे ज्या शेतकऱ्याला जमलं त्या शेतकऱ्याने त्याचा अधिक फायदा घेतला आणि इथला आंबा आता मराठवाड्यातला केसर आंबा परदेशात जायला लागला. कोकणाच्या लोकांना असं वाटू नये आता की आमचाच फक्त हापूस आंबाच परदेशात जायला लागला, पण आता परदेशात आपण जे काही चांगलं आहे ते पाठवू शकतो आणि त्यांना आवडेल ते ते मागू शकतात. आणि म्हणून जितकं चांगलं क्वालिटीचं आपण देऊ तेवढ्याला भाव चांगला मिळतोय. आणि म्हणून क्वालिटी म्हणजे क्वांटिटी बरोबर क्वालिटी, उत्पादन वाढवलं पाहिजे, पण उत्पादनाबरोबर आपण त्याचं चांगल्या क्वालिटीचं जर पुरवठा केला तर त्याला चांगला भाव मिळतो. विशेषतः ग्रेडिंग करून जर आपण केलं, त्याची निवड लहान मोठा असं निवड करून केलं तर त्यालाही अधिकचा भाव मिळतो. आणि म्हणून जे मार्केटिंग चांगलं करू शकतात आणि व्यवसायासाठी ज्यानं आंब्याची लागवड केली त्याला मात्र त्याचा फायदा होतो. त्याचे अनेक त्याच्यातलं ज्ञान सुद्धा त्यांनी आपण प्रचार झालाय, केंद्र सरकारने प्रचार केला. इतकंच नाही होते, आपले बाजरीचे पदार्थ अमेरिकेच्या अध्यक्षाला खाऊ घातले. आणि मला वाटतं ही पहिली वेळ असेल भारताची एका मोठ्या देशाच्या अध्यक्षाला आपले बाजरी ज्वारीचे पदार्थ खाऊ घाललं. नाही तर आतापर्यंत कोणाला सुचलं पण नव्हतं. त्याचे फायदे आहेत, परंतु त्याचा कोणी इतिहास आपल्याला सांगितला नाही, काही माहिती नाही. ते एक काळ असा होता की गहू हे मिळत नव्हते खायला, गहू खायला माणसं तरसत होते, अशी पण वेळ होती. आणि आता गहू भरपूर मिळतात, परंतु ज्वारी बाजरी कमी झाली. आणि म्हणून आजाराचंही प्रमाण आता आम्ही कधी कधी खेड्यापाड्यात हिंडतो, एखाद्याच्या मौतीला गेलो तर हे विचारतो यांचं वय काय, एकशे दोन वर्ष, एकशे तीन वर्ष, नव्याण्णव वर्ष, अठ्ठ्याण्णव वर्ष. आणि माणसं एवढी जगली कशी? तर त्यांनी त्यांच्या लहानपणी हेच सगळं खाल्लंय, हेच सगळं खाल्लं म्हणून त्यांचं शरीर बळकट झालंय. आणि आता त्यामुळे त्यांच्या रोगराईचे कुठेही त्यांना त्याने आता त्याचा प्रचार अधिक व्हायला लागला. आणि आपण अगदी मोठ्या हॉटेलमध्ये लग्नाला गेलो तरी हे पदार्थ आता आवर्जून केले जातात, इतकं त्याचं महत्त्व वाढलंय. आज संभाजीनगर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रयत्नाने आणि त्यांच्या आवारामध्ये आंबा महोत्सवाचा कार्यक्रम पार पडला आहे. कोकणातले काही शेतकरी बांधव आपला कोकणातला हापूस आंबा घेऊन आले, तर मराठवाड्यातल्या अन्य जिल्ह्यातून सुद्धा केशर आंबा घेऊन आलेले काही शेतकरी या ठिकाणी आहेत आणि संभाजीनगर वासियांना एक ताजा आणि चांगला आंबा इथं उपलब्ध होणार आहे. त्याचा सर्व नागरिकांनी आपण अनुभव घ्यावा आणि या आंबा महोत्सवाला साथ द्यावी एवढी विनंती करतो, थांबतो.
तृणधान्याविषयी आणखी काही बाजार समिती हे करणं, प्रचार करणं.
नाही, भरड धान्याचंही आहे, ते नेहमी शेतकरी मोंढ्यातून घेऊन जातात आणि व्यापाऱ्यांना आता भरड धान्य ठेवतात आणि जसं गिऱ्हाईक आहे तसं देतात आहे, ते त्यांनी अधिक प्रमाणात वापरावं एवढंच. धन्यवाद.